नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. फागणे जिल्हा परिषद गटातील महाआघाडीचे प्रचार नारळ वाहून रॅली काढून घेतली प्रचार सभा. कोकण येथील जिल्हा व पंचायत समितीच्या गट व गणांच्या प्रचारासाठी कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांची झाली जाहीर सभा. तिरुपती बालाजी यात्रेला दोनशे युवकांसह राजेंद्र शिंदे पहलवान दोन लक्झरी बसने झालेत रवाना. तालुक्यातील शिरूर गटातून भारतीय जनता पार्टीचे आशुतोष विजय पाटील व निमगुळ व शिरूर गटामधून नारळ वाहून काढली रॅली. सरकारी कर्मचारी आठ जानेवारी दोन हजार वीस ला या दिवशी करणार देशव्यापी एक दिवसाचे आंदोलन. फागणे गावातील जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार विक्रम पाटील, कैलास पाटील, आशाताई भील हे फागणे गावातून उमेदवारी करत असल्याने आज सायंकाळी प्रचार नारळ होऊन संपूर्ण फागणे गावातून रॅली काढण्यात आली. त्यानंतर महाआघाडीच्या उमेदवारासाठी महासभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील, हिलाल अण्णा माळी, विलास चौधरी, गणेश गर्जे, राजेंद्र पाटील आदी मान्यवर यांची भाषणे झाली. या महासभेला पंचक्रोशीतील शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळपासून आपण या ठिकाणी बसलेले आहात आणि कोणी म्हणे कैलास नाना टाईल बसवतात, टाईलचे कारागीर आहेत, विक्रमभाऊ सेंटरिंगचं काम करतात. अरे सर्वसामान्य परिवारातले ही कार्यकर्ते आणि सर्वसामान्य परिवाराच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. वरती काँग्रेसचे उमेदवार कैलास नाना आहेत, खाली शिवसेनेचे आहेत, इकडे काँग्रेसचे आमच्या मंगलाताई आहेत. हे सर्वसामान्य लोक आहेत आणि सर्वसामान्यसाठी या ठिकाणी हजारोंचा समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की फागणे गटात हे तिघही उमेदवार आज विजयी झालेले आहेत. दोन तासापासून आपण या ठिकाणी आहात, एवढी मोठी संख्या आहे आणि बरंच चाललं होतं मग अशी आयात उमेदवार, <clears throat> गोड माणूस आणि मग बाहेरचा उमेदवार. त्या कुणाल बाबांनी काय अजून त्या आमच्या केडींना तिकडे ओढलं तर गुरुला धोबी पाछाड त्यांनी वरकडे करतात देऊन टाकले. आता कितीही गोड राहिलं, कसंही राहिलं तरी शेवटी लोकांच्या हातात असतं ना सर्व.
आधी वरखेडी गटामध्ये त्यांना उभं केलं शिवसेनेच्या माध्यमातून. माझ्या सख्या काकाचा मोठा चिरंजीव देवराम बाबा त्याच्या सोबत आम्ही दिला. गोड वरून त्याची गावातली मतं घेऊन घेतली आणि वरती एकही मत दिलं नाही. तो निवडून आला आणि देवराम बाबा पडून गेला. चारशे मतांनी मनोहर भदाने पराभूत झाले. तो आमचा देवराम बाबा दिला नसता तर त्या वेळेस त्या अरविंद जाधवची खाट त्या ठिकाणी पडली असती. परंतु शिवसैनिक प्रामाणिक असतो. हा आमचा रामकृष्ण तात्याबरोबर आलेला भामटा, याने भामटेगिरीच केली. दुसऱ्यांदा रतनपुरा बोनकुंड हे माझं गाव आहे. हा इकडून बाद जर तिकडे गेला, आम्ही म्हटलं ठीक आहे बा, आपलाच माणूस आहे, घ्या.
कैलास नाना आणि विक्रम भाऊला बघून ग्रामसेवकची बी बोबडी ओढते, सरपंच बी बोबडी ओढते. कारण काम त्यांना फक्त काय असतं, काम सांगा आम्हाला, काम करा तुम्ही. आणि गोड, आणि जो गोड बोलतो आजपर्यंत इतिहास आहे, गोड वस्तूमध्येच किडे पडलेले आहेत, कडू माणसाला कधीच हे होत नाही. म्हणून गोड बोलणाऱ्यापासून सावध राहा. आपल्या आपले जे गावातले उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार आहेत, दोघी कैलास नानांनी आजपर्यंत स्टाईल बसवण्याचे काम केलेले. विक्रम भाऊ सुद्धा अजून सेंटरिंग काम करतात, सेंटरिंग ठेकेदार आहेत, दररोज त्यांना कामं झाल्याशिवाय होत नाही. असे सामान्य परिस्थितीतले सामान्य घरातले उमेदवार आहेत. आणि आपल्या समोरचे जे उमेदवार आहेत जाधव सर, ते तुम्हाला माहिती आहेत, दोन वेळेस ते निवडून आलेले, एक वेळेस कृषी सभापती झालेले आहेत, त्यांच्या प्रचंड पैसा आहे, पक्ष पैसे देणार आहेत. तर मी फागणे ग्रामस्थांना विनंती करतो की आपण आपल्या गावाची शान आन बान कैलास नाना आणि विक्रम आनंद पाटील सूर्यवंशी यांना बहुमताने निवडून द्या. मी तुम्हाला त्यांच्या कामाची गवाही देतो. काम नाही झालं तर आम्ही तेव्हा तेव्हा राजीनामा देऊन देऊ, परंतु आपल्या गावातले उमेदवार दोघांना प्रचंड मताने विजयी करा आणि कोणत्याही आमिषाला भूल थापांना बळी पडू नका. माझ्या माय माऊली येतील आता, दिवाळी तर झालेली, परत दिवाळी इलेक्शन निमित्त आलेली आहे, तुम्ही दिवाळी साजरी करून घ्या, कशाला सोडता, आले इलेक्शन पाठ नका द्या. पण मतं जे आहेत कैलास नाना यांचा पंजा निशाणी आहे आणि विक्रम भाऊजी आपले सगळ्यांचं लोकप्रिय धनुष्यबाण आहे. तरी सगळ्यांनी माय माऊली टाईम अक्का विचार करा पक्का, दोघी उमेदवारांना मारा शिक्का. एवढं बोलतो, इथं थांबतो.
मध्ये एवढी मोठी सभा मी आतापर्यंत बघितली नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने तुमचं अभिनंदन मला या ठिकाणी करायचं. एवढं मोठं प्रेम तुमच्यावरती ह्या गावातील आणि ह्या पंचक्रोशीतील मंडळी करतात. आम्ही आलो आणि प्रचाराचा नारळ फोडण्याकरता म्हणून गावामध्ये आम्ही फिरत होतो आणि जेव्हा प्रचार फेरी चालू होती, प्रचार फेरी चालू असताना मला एक दोन लोकांनी सांगितलं, म्हणे सभेला लवकर चला, सभेला वेळ होतोय. मी म्हटलं जाऊ, सभेला गर्दी तर जमू द्या. नाही म्हणे सभेला गर्दी जमी राहिली, परंतु एवढी गर्दी तर जमीत जायले म्हणे की या तिन्हीसले निवडाले काही अडचण यावं नाही, एवढी गर्दी तर जमी जायले.
आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण प्रचंड ताकदीने या सर्व लोकांच्या मागे उभा राहिलेला आहात. आणि ही ताकद आणि हे प्रेम आणि हे आशीर्वाद आपण या तिघही उमेदवारांच्या पाठीमागे उभे करावं ही विनंती करण्याकरता खऱ्या अर्थाने आम्ही आज आपल्या समोर आलेलो होतो. या ठिकाणी अण्णांनी, हिलाल अण्णांनी आज जोरदार बॅटिंग केली. अण्णाचं भाषण मी बारीकपणे ऐकत होतो. अण्णा आज भलता मूडमा होता. अण्णांना असं वेगळे फागनामा आहे तर मग अण्णांना मूड अजून वाढी घ्यावं, आपलं फागणं शिव.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.